हाय फ्रेंड्स, रेसिपी तुमच्यासाठी मध्ये आज आपण उपवासाचा अतिशय वेगळा पदार्थ म्हणजे उपवासाची शंकरपाळी पाहणार आहोत. आपण उपवासाला तेच ते बनवतो, त्यापेक्षा आज काहीतरी वेगळा पदार्थ म्हणून तुम्ही ही शंकरपाळी नक्की ट्राय करू शकता. यासाठी मी अतिशय कमी साहित्य वापरलेलं आहे. ते किती वापरलं, प्रमाण किती घेतलं, कसे बनवले हे सर्व मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत नक्की बघा. तसेच आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट्स करायला विसरू नका. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी सर्वात आधी येथे मी एक टोपली घेतलेली आहे. यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे दोन वाट्या राजगिरा पीठ. हे राजगिरा पीठ तुम्हाला कुठल्याही किराणा शॉपमध्ये सहज मिळून जाईल. त्यानंतर या पिठाचे वजनी प्रमाण जर घेतले तर हे दोनशे ग्रॅम एवढे पीठ आहे. आता आपण या पिठामध्ये मोहन घालूया. मोहन घालण्यासाठी या ठिकाणी मी पाव वाटी शेंगदाणा तेल घेतलेले आहे. हे शंकरपाळी आपण उपवासासाठी बनवत आहोत, त्यामुळे मी येथे शेंगदाणा तेल वापरत आहे. तसेच मोहन घालून झाल्यानंतर आपल्याला हे पीठ ह्या तेलामध्ये मिक्स करायचं आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे या पिठाचा गोळा तयार झाला पाहिजे. गोळा तयार झाला की आपले मोहन या पिठामध्ये परफेक्ट बसले हे समजावे. तुम्ही बघू शकता मोहन आपले येथे परफेक्ट बसलेले आहे. आता आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. त्यासाठी येथे मी एक वाटी घेतली आहे. या वाटीमध्ये आपल्याला घ्यायचं आहे पाऊण वाटी दूध. हे दूध आपल्याला थोडं कोमट करून घ्यायचं आहे. आपल्या हाताला सहन होईल इतपत कोमट करायचं आहे, कारण की यामध्ये आपण आता अर्धी वाटी पिठी साखर टाकणार आहोत. ही पिठी साखर मिक्स करण्यासाठी आपल्याला कोमट दूध घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अर्धी वाटी पिठी साखर आपल्याला यामध्ये घालायची आहे आणि आपण ही साखर आणि दूध मिक्स करून घेऊया. तसेच येथे आणखी एक सांगायचे म्हणजे शंकरपाळी जर तुम्हाला करून बघायची असेल तर व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की शंकरपाळीचे परफेक्ट असे प्रमाण मी या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. दोन वाटी राजगिरा पिठासाठी पाऊण वाटी दूध आणि अर्धी वाटी साखर हे परफेक्ट प्रमाण आहे. पण कधी कधी काय होते, राजगिराचे पीठ एखाद्या वेळेस जाड दळून येते किंवा बारीक दळून येऊ शकते, त्यामुळे दुधाचे प्रमाण कमी जास्त लागण्याची शक्यता असते. त्यामुळे एकदम न घालता आपण थोडे थोडे घालून याचा गोळा तयार करून घेऊया. तुम्ही बघू शकता या ठिकाणी मला पूर्ण पाऊण वाटी दूध लागलेलं आहे आणि या ठिकाणी आपला मस्त परफेक्ट असा शंकरपाळी बनवण्यासाठी गोळा तयार झालेला आहे. हा गोळा आता आपण एक पाच ते सात मिनिट सेट होण्यासाठी साईडला ठेवून देऊया. गोळा सेट करून झाल्यानंतर या गोळ्याचे आपल्याला दोन छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहे. दोन भाग करून झाल्यानंतर गोळा आपल्याला पोळपाटवर ठेवून त्याची व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे जाडसर अशी पोळी लाटून घ्यायची आहे. खूप छान आणि अप्रतिम असे शंकरपाळे आपल्या इथे तयार होतात. आपल्याला याचे पोळी लाटून झाल्यानंतर तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायलाच मिळेल, खूप पातळ अशी पोळी नको आणि खूप जाड अशी नको, साधारण अशी आपल्याला याची पोळी लाटायची आहे. आणि लाटून झाल्यानंतर याचे आपण व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे शंकरपाळी कट करून घेऊया. आपण राजगिरा पिठाचे शंकरपाळी बनवत असल्यामुळे हे शंकरपाळी थोडे पोळपाटाला चिटकू शकतात, त्यामुळे शंकरपाळी कट करून झाल्यानंतर आपण याला उलथाण्याच्या साहाय्याने मोकळं करून घेऊया.
आणि मोकळे करून झाल्यानंतर आपण याला एक एक करून वेगवेगळे प्लेटमध्ये काढून घेऊया. नंतर आपण गोळ्याचा जो दुसरा भाग राहिलेला आहे त्याचीसुद्धा अशाच प्रकारे शंकरपाळी तयार करून घेऊया. तसेच तुम्हाला इथे आणखी एक सांगायचे म्हणजे चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा असाल तर चॅनलला भेट नक्की द्या, कारण की मी अशाच प्रकारचे बरेच उपवासाचे रेसिपीचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहे. उपवासाची टिक्की, उपवासाचे साबुदाण्याचे लाडू, उपवासाचे राजगिरा लाडू असे बरेच व्हिडिओज मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहे. त्यामुळे चॅनलवर पहिल्यांदा असेल चॅनलला भेट नक्की द्या. तसेच आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. त्यानंतर येथे गॅसवर मी तेल ठेवून ते गरम करून घेतलेले आहे. त्यावर आपण एक छोट्या शंकरपाळीचा तुकडा टाकून बघूया की श तेल आपले छान गरम झाले आहे की नाही. तुम्ही बघू शकता आपण शंकरपाळीचा तुकडा टाकून झाल्यानंतर त्यातून बुडबुडे येत आहे, म्हणजे आपले तेल छान परफेक्ट गरम झालेले आहे. तेल गरम करून घेतल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि लो फ्लेमवरच आपल्याला ही शंकरपाळी तळून घ्यायची आहे, कारण की शंकरपाळी आपली राजगिरा पिठाची असल्यामुळे जर तेल खूप जास्त गरम असेल आणि तुम्ही हाय फ्लेमवर जर शंकरपाळी तळली तर ते करपण्याची शक्यता आणि त्याची चव बिघडण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे तेल गरम करून घेऊन गॅसची फ्लेम लो करावी व त्यावर आपण गोल्डन ब्राऊन होईपर्यंत ही शंकरपाळी तळून घेऊया. तुम्ही बघू शकता येथे शंकरपाळी आपली छान गोल्डन ब्राऊन तळून झालेली आहे. अशाच पद्धतीने आपण आपली सर्व शंकरपाळी तळून घेऊया. तुम्हाला जर शंकरपाळी डायरेक्ट तेलावर टाकता आली नाही तर तुम्ही अशी झाऱ्यावर घेऊनसुद्धा तेलात तळू शकता. अशा पद्धतीने आता आपण आपली सर्व शंकरपाळी तळून घेऊया. तुम्ही बघू शकता येथे आपली सर्व शंकरपाळी मस्त गोल्डन ब्राऊन तळून तयार झालेली आहे आणि अतिशय अप्रतिम चवीलाही खूप छान हे शंकरपाळी तयार तयार होतात. उपवासाला आपण तेच ते बनवतो, त्यापेक्षा काहीतरी वेगळं जर बनवायची इच्छा असेल तर हे शंकरपाळी नक्की ट्राय करून बघा. तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चॅनलवर पहिल्यांदाच असाल तर चॅनलला भेट नक्की द्या, कारण की मी अशाच प्रकारचे बरेच उपवासाचे रेसिपी चॅनलवर अपलोड केलेले आहे. त्यामुळे चॅनलला भेट नक्की द्या. तसेच कमेंट्स करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.